भाऊ नमस्ते.
नमस्ते.
कुठले तुम्ही?
नगरसूल.
बर, हे आपल्याकडे निवडणूक चालू आहे विधानसभेची, तुम्हाला माहित आहे ना?
हो.
बर, मग इकडे काय हवं नेमकी, को- कोण आमदार व्हायला पाहिजे तुमच्या तालुक्यातला?
आमदारात ते काही एवढा अभ्यास नाही दादा आपल्याला.
अभ्यास नाही, पण मग तरी तरी तुम्हाला काय वाटतं, काय हवंय?
हवा आता भुजबळची हवाचे आणि शिवसेनेची पण हवाचे.
बर. बर बर मग तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून तुमच्या तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे?
आता जो काम करतो तो व्हायला पाहिजे.
बर. पण हा हा मी इकडे या तालुक्यात विकास झालाय का?
जो प्रगती करतोय तो आमदार व्हायला पाहिजे. हो, केलाय ना भुजबळनं.
काय विकास केलाय?
आमच्या गावाला पाणी नव्हतं, पाट आणलं ते ना.
बर बर मग पाण्याची परिस्थिती आता तिकडे कशी, पिण्याच्या पाण्याची परिस्थिती कशी आहे?
पा आता सध्या बरी आहे.
बर.
पाटानं बंदरे भरून घेतले लोकांनी.
बर. बर बर तालुक्यात कोण आमदार व्हायला पाहिजे आणि इकडे विकासाचे कामे कसे कसे केले, कोण व्हायला पाहिजे तुमच्या तालुक्याचा आमदार, काय सांगाल?
माझ्या मताने तर जो माणूस विकास करतो, आदरणीय नामदार भुजबळ साहेब, गेल्या वीस वर्षापासून त्यांचं जे काम आहे त्या कामाला तोडसुद्धा नाही आणि जोडसुद्धा नाही.
हा. हम्म. हम्म. बर.
बौद्ध समाजाचं तीस कोटीचं स्तूप बांधलं.
हम्म.
त्याच्यानंतर माझ्या आपल्या येवला मतदारसंघामध्ये नाशिक ते येवला सहाशे कोटी सा सा साडेसहाशे कोटी र रस्त्याच्या कामाला आणले, चौपदरीकरणाला.
बर. हं.
धामणगावला आता नवीन काम एक मंजूर झालं, सरकारी दवाखाना चालू होणार आहे. त्याच्यानंतर एकशे बत्तीस के वीचं एम एस सी बोर्ड मंजूर केलं. तर माझं मत असं की या माध्यमातून भुजबळ साहेबाला निवडून द्यावा.
हम्म. आजी नमस्ते.
नमस्ते.
काय चाललंय?
काय आहे, काय कांदे निंदू राहिलो.
हा ना, बरोबर.
हा.
काय लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हा, आले.
किती आले?
आले पंधराशे पंधरा.
व्हायला पाहिजे.
माणिकराव शिंदेच व्हायला पाहिजे.
बर.
आपला विकास चांगला झाला पाहिजे, त्याच्यासाठी माणिकराव शिंदेच आले पाहिजे.
हा ना, बरं.
हम्म.
काय काय विकास करायला पाहिजे त्यांनी?
का आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे.
बरं, अजून?
आपलं हे समजा शेतकऱ्यासाठीच केलं पाहिजे काय ना.
हम्म. हा हा हा
मग आपलं काहीच नाही. भुजबळांना काय केलं, पाणी आणू पाणी आणू म्हणलं, पाणी नाही आणलं.
बर. बाबा, इकडे सध्या निवडणुकीचे वारं चालू आहे. निवडणुकीमध्ये सध्या तुमच्या येवला तालुक्यामध्ये कोण निवडून यायला पाहिजे आणि तुमच्या तालुक्याचा आमदार कोण होईल, तुम्हाला काय वाटतं?
आमच्या तालुक्यात भुजबळ साहेबांनी खूप कामं केली.
बर.
निवडून तेच यायला पाहिजे आणि निवडून तेच येतील अशी सध्या परिस्थिती आहे.
बर. बर.
आणि कामाच्या त्यांच्या विकासाच्या याच्यावर लोकमत त्यांना आमच्या गावात तर सगळं एकदम ए टू झेड बरोबर आहे.
बर.
थोडं जातीवादाच्या याच्यावर काही थोडंफार इकडे तिकडे होतं तर तेवढंच आहे फक्त.
बर बर
बाकी विकासामुळे सगळे साहेबाच्या बरोबरच आहे.
बर. कुठले कुठले विकास झाले इकडे तुमच्या गावामध्ये?
विकास तर भरपूर, रस्ते भरपूर झाले.
बर.
कॅनलला पाणी येत नव्हतं पूर्वी, कॅनल तर तो पाणी त्याला परत रेग्युलर यायला लागलं, उलट अपेक्षेपेक्षा जास्त यायला लागलं.
हां. बर. बर.
म्हणजे मा फेब्रुवारी एंडिंग राहतं आमच्या कॅनलचं, तर आम्हाला साहेबामुळे मार्चमध्ये सुद्धा पाणी मिळतं.
हां हां. बरं बरं. काय चालू आहे सध्या?
सध्या काय शेती काम.
शेतीचे कामं चालू आहे.
हो.
इकडे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसं काय
पिण्याचं पाणी सध्या ब- आहे ना.
आहे ना?
हो.
बरं, इकडे तुमच्याकडे विकासाचे कामं कुठले कुठले झाले हे?
विकास कामं, रोड झाले, बंधारे झाले, मंदिराचे कामं झाले, पाटाचं प- पाण्याचं काम चालू आहे.
बर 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 बर
असे असे बरेचसे कामं झाले.
बरेचसे कामं झाले.
हो.
मग इकडे तुमच्या तालुक्यात कोण आमदार व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आमदार भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब.
हो.
मग का, कशामुळे, काय कारण?
कारण कारण त्यांनी इतकी म्हणजे विकास केला आहे कबा मंदिराचे झाले, ब- मशानभूमीचे, असे बरेचसे कामं केले की ते आज म्हणजे सांगता येणार नाही, असे बरेचसे कामं केले त्यांनी.
बर. हं. बर, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
साधारण माणसाचे कामं केले बा त्यांनी असं.
साधारण म्हणजे नेमके कोणते कोणते मला?
साधारण म्हणजे बा गरीबचे गरीब माणूस त्यांच्या लोक गेले, ते कामं त्यांनी पूर्ण केलेले.
बर, पण त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे तुमच्या तालुक्यात?
भुजबळ साहेबच आमदार व्हायला पाहिजे, कारण की ते झाले तरच मोरला आणि राहेल विकास पूर्ण होईल.
ओके. मतदारसंघाच्या निवडणुकीला निवडणुकीला फक्त प्रचाराचे दोनच दिवस बाकी राहिले असून या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कॅमेरामन सचिन मेकरसह संतोष घोडेराव, येवला.